कर्पुरी ठाकूर एक कर्मयोगी, एक जननायक, वंचित आणि शोषित वर्गाचा आवाज आणि गरिबांचे मुख्यमंत्री. भारत सरकारनं दिवंगत कर्पुरी ठाकूरजी यांना समाजातील वंचित घटकांच्या उत्थानासाठी दिलेल्या योगदानाबद्दल आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या त्यांच्या अथक प्रयत्नांसाठी मरणोत्तर भारतरत्न देण्याची घोषणा केली आहे.
एक दूरदर्शी नेता जो देश के लिए सोचता है, गरीब के लिए सोचता है, बिहार के लिए सोचता है, उस समय मुख्यमंत्री थे, सत्ता की गादी पर बैठे हुए थे, लेकिन कर्पूरी साहब ने क्या इंटरव्यू दिया था? इंटरव्यू में कर्पूरी ठाकुर ने कहा था, सत्ता के आसपास अवसरवादियों को शरण या तरजीह, अवसरवादियों को शरण या तरजीह बिल्कुल नहीं मिलनी चाहिए, वरना वो मुझे नहीं तो मेरे बेटे या संबंधियों को भ्रष्ट करेंगे.
कर्पुरी ठाकूरजी यांना त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त विनम्रपणे केलेलं हे अभिवादन आहे. इतर मागासवर्गीय समाजातून येऊन बिहारच्या राजकारणात स्वतःची वेगळी छाप उमटवणारे, एक वेळ उपमुख्यमंत्री, दोन वेळा बिहारचे मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेतेपद आणि अनेक दशकं आमदारपद भूषवलेल्या जननायक कर्पुरी ठाकूर यांनी बिहार आणि देशाच्या राजकारणाला वेगळी कलाटणी दिली होती. बिहारमधील समस्तीपूर जिल्ह्यातल्या पितोझ या गावामध्ये ज्यांचा जन्म झाला ते कर्पुरी ठाकूरजी भारताचे स्वातंत्र्य सैनिक, शिक्षक, राजकारणी आणि केवळ बिहारच्याच नाही तर समाजातील प्रत्येक शोषित आणि वंचित घटकातील लोकांचे नेते होते. एकोणीसशे बावन्न मध्ये पहिल्या विधानसभेत निवडणूक जिंकल्यानंतर कर्पुरीजी बिहार विधानसभा निवडणुकीत कधीही हरले नाहीत. बावीस डिसेंबर एकोणीसशे सत्तर ते दोन जून एकोणीसशे एकाहत्तर आणि चोवीस जून एकोणीसशे सत्याहत्तर ते एकवीस एप्रिल एकोणीसशे एकोणऐंशी या काळात ते दोनदा बिहारचे मुख्यमंत्री होते. कर्पुरीजींनीच बिहारमध्ये सरकारी नोकऱ्यांमध्ये मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची व्यवस्था करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आणि एक महान राजकारणी असल्याची भावना गरिबांचा आवाज बनण्यात कधीही आणि कुठेही अडथळा ठरली नाही.
लोकसेवेच्या भावनेनं राजकारण करणारे ते साध्या मनाचे राजकारणी मानले जातात. ओबीसींसाठी आयुष्यभर लढणाऱ्या जननायक कर्पुरी ठाकूर यांचा भारतरत्न सन्मानानं गौरव करून मोदी सरकारनं ओबीसी समाजाच्या उत्कर्षासाठी पक्ष आणि सरकार कटिबद्ध आहे हेच सिद्ध केलंय. कर्पुरी ठाकूरजी यांना त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.